ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला ला करा आणि बेल बटन प्रेस करा प्रथम तर ता सर ता ता, ता तानाजी सावंत यांनी जे काही टीका केलेली आहे त्या बाबतीमध्ये खरंच म्हणजे त्यांची तळमळ मला दिसून आली मी प्रथमतः राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे सर्व सर्व आदरणीय एकनाथ भाईजी शिंदे यांचं खरं तर मनापासून फार फार अभि म्हणजे आभार मानतो आभार मान आभार मानण्यामागचं कारण असं आहे की तानाजी सावंतसारख्या खेक खेकडा असणाऱ्या माणसाला त्यांनी वेळेत दूर केलं आणि त्यांना मंत्रीपदापासून ती वंचित ठेवलं कारण की त्यांची जी वागणूक जी आहे ती त्यांना दिसून आली त्यांच्या काही लोकांना दिसून आली त्यामुळं त्यांनी मंत्रिप आरोग्यमंत्री असताना जे ह्या महाराष्ट्रामध्ये गोरगरीब रुग्णांचा जो तळतळाट तो त्यांनी घेतलेला आहे तोच तळतळाट त्यांना लागला म्हणून त्यांना मंत्रीपदापासून त्यांना दूर राहावं लागलं आज खरी वस्तुस्थिती पाहता त्यांचा रोष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर गेल्या बऱ्याच दिवसापासून दिसून येतोय कारण की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्यांच्या कामाच्या बाबतीमध्ये त्यांच्या आरोग्य मंत्री असल्यापासूनचे जे काही घोटाळे जे आहेत उदाहरण देतो सर तुम्हाला मी एक उदाहरण असं आहे की महात्मा फुले आरोग्य योजना ही गोरगरिबांची योजना आहे जवळ जवळ ह्या योजनेमध्ये चारशे पेक्षा जास्त अधिक असे उपचार म्हणजे मोफत केले जातात गोरे गरिबांसाठी परंतु तानाजी सावंत सारख्या एका खेकडा असणाऱ्या मंत्र्यांनी प्रत्येक हॉस्पिटलला महात्मा फुले आरोग्य ते योजना लागू करण्यासाठी त्याचा रेट त्यांनी पंचेचाळीस लाखापासून ते पन्नास लाख ते पंचावन्न लाखाचा रेट काढला आणि ज्या हॉस्पिटलनी ज्या प्रायव्हेट हॉस्पिटलनी त्यांना पंचेचाळीस लाख पन्नास लाख रुपये दिले मंजुरीसाठी महात्मा फुले आरोग्य योजनेसाठी त्याच हॉस्पिटलचे काम त्याच हॉस्पिटलला मंजुरी देण्याचं काम ह्या तानाजी सावंत सारख्या खेकड्यांनी केलं पण ह्यानी करप्शन केलं परंतु त्याच्या त्यांनी केलेले जी पाप जे आहे ते सर्वसामान्य रुग्णांना गोरगरीब रुग्णांना भोगावं लागते ते कसं काय की जसं ज्यावेळेस एक सामान्य गोरगरीब रुग्ण आपल्या उपचारासाठी महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये आपला उपचार झाला पाहिजे मोफत झाला पाहिजे म्हणून ते जेव्हा हॉस्पिटलला जातात त्यावेळेस हॉस्पिटल हॉस्पिटलचे तिथले डॉक्टर असतील त्या ठिकाणी डॉक्टर रुग्णांकडनं किमान एक पाच ते दहा हजार दहा ते पंधरा हजारापर्यंत जास्तीत जास्त वीस हजारापर्यंत त्या रुग्णांकडनं पैसे घेतले जातात ही गोष्ट कशामुळे खेकड्यामुळं घडली आहे म्हणून माझी एकच विनंती अशी आहे की तानाजी सावंत एका खेकड्या माणसाच्या वक्तव्यावर इतकं काही सिरियस होण्यामागचं कारण नाहीये म्हणूनच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा सोलापूर शहराचा अध्यक्ष या नात्याने मी आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ भाईजी शिंदे यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो आणि इथून देखील अशा खेकड्या असणाऱ्या मंत्र्याला म्हणजे एका भ्रष्टाचारी नेत्याला अशाच पद्धतीने ह्या माणसाला मंत्रिपदापासून दूर केलं गेलं पाहिजे ह्या मताचा मी आहे आणि पुन्हा एकदा अशा बाळीज बुद्धी वक्तव्य करणाऱ्या तानाजी सावंतांकडे जास्त काय कोणी लक्ष देऊ नये